तुम्ही तुम्ही बातमी नीट वाचा, नीट ऐका. मी सांगितलं की आमचा उमेदवार हे असेल, आम्ही काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हणलो नाही, आमचा उमेदवार हे असेल आणि आम्ही मग ह्या उमेदवाराची शिफारस करू त्यांच्याकडे, असा त्याचा अर्थ. मी सांगलं का अजित पवारांचा आणि यांच्या परस्पर मी इथला उमेदवार जाहीर करतो असं नाही सांगितलं. आमच्या तालुक्याचा आमचा उमेदवार आहे. स्थानिक उमेदवार आमच्याकडे सुद्धा त्याच तालामोलाचे आहेत, परंतु शेवटी रिझर्वेशनचा मतदारसंघ आहे. आता निवडणूक सोपी आहे का? आमचे लोक आहेत ते माझ्यासारखे फाटके आहेत, त्यामुळे निवडणूक सोपी नाही. म्हणून करता आम्ही तो चांगला उमेदवार आणला आहे. तीन हजार कोटी रुपये त्यांनी या वर्षात, या पाच वर्षात मोहोळ तालुक्याला दिलेत. मोहोळ शहरालाच जवळपास साडेपाचशे कोटी रुपये दिलेत त्यांना, आणलेत. त्यामुळं चांगला आहे उमेदवार, चांगलं काम केलं, पाच वर्षात खूप चांगलं काम केलं आणि म्हणून तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की पुढचा आपला हा उमेदवार असावा, तुम्ही डिक्लेअर करून टाका, उगीच कोणी पुन्हा भेटायला यायला नको, काय नको, असं झालेलं आहे ते, म्हणून आम्ही आपला डिक्लेअर केला. पण मला पूर्ण खात्री आहे की आमचा पक्ष कर्तृत्ववान, चारित्र्यशील लोकांच्या पाठीमागं उभा राहतो, त्यामुळं ते नक्कीच मला खात्री आहे की यशवंत मानेला तिकीट देतील.